नुकतेच 12वीचे निकाल जाहीर झाले आहेत. या 12वीच्या निकालानंतर प्रत्येक विद्यार्थ्याच्या आणि त्यांच्या पालकांच्या मनात एकच संभ्रम आहे, तो म्हणजे पुढच्या अभ्यासक्रमासाठी नेमका कुठे प्रवेश घ्यायचा. पण आपल्याला माहिती आहे की आपण लहान असल्यापासूनच डॉक्टर आणि इंजिनियर हे पर्याय राखून ठेवलेले असतात. आत्ताच्या व्हिडिओमधून आपण अभियांत्रिकी व ऑटोमोबाईल ह्यातल्या नेमक्या संधी कोणत्या असणार आहेत याविषयी जाणून घेणार आहोत. 1, engineering डिप्लोमा. याचा कालावधी आहे 3 वर्षांचा. यासाठी पात्रता आणि प्रवेश परीक्षा म्हणजे 12वी सायन्स नंतर तुम्ही या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेऊ शकता आणि तुम्हाला थेट दुसऱ्या वर्गात प्रवेश मिळू शकतो. याच्या संधी कुठे उपलब्ध आहेत तर IT, औद्योगिक क्षेत्रात उद्योग किंवा व्यवसाय करण्यात आणि स्वयंरोजगार सुद्धा तुम्ही स्वतःचा सुरू करू शकता. पुढील उच्च शिक्षणासाठी तुम्ही बीईच्या दुसऱ्या वर्षात प्रवेश घेऊ शकता. दुसरा पर्याय म्हणजे बीई. यासाठीचा कालावधी असणार आहे 4 वर्ष. यासाठीची पात्रता म्हणजे तुम्ही 12वी सायन्स झालेले असायला हवेत आणि तुम्ही CET ही परीक्षा पास केलेली असायला हवी. यासाठीच्या संधी म्हणजे तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकता. IT किंवा औद्योगिक क्षेत्र, संशोधन संस्था, नागरी सेवा परीक्षा, अभियांत्रिकी सेवा परीक्षा यासारख्या परीक्षा देऊ शकता. पुढील उच्च शिक्षणासाठी ME, MTech, MBA तसंच GRE देऊन परदेशात MS देखील करता येऊ शकेल. पुढचा अभ्यासक्रम म्हणजे BTech. यासाठीचा कालावधी 4 वर्षाचा आहे. यासाठीची पात्रता देखील 12वी सायन्स असायला हवी. IIT JEE, AIEEE यासारख्या परीक्षा तुम्ही पास झालेले असला पाहिजेत. संधी कुठे उपलब्ध असतील तर औद्योगिक क्षेत्र, सरकारी उद्योग, खाजगी उद्योग, संशोधन संस्था, IT क्षेत्र, नागरी सेवा व अभियांत्रिकी सेवा परीक्षा तसंच तुम्ही स्वयंरोजगार देखील सुरू करू शकता. पुढील उच्च शिक्षणासाठी ME, MTech, MBA किंवा GRE देऊन परदेशात MS करता येईल. ऑटोमोबाईल अभियांत्रिकी पदवी. ह्या पदवीचा कालावधी आहे 4 वर्ष. यासाठीची पात्रता देखील 12वी सायन्स आणि CET pass असणं आवश्यक आहे. ऑटोमोबाईल अभियांत्रिकी पदव्युत्तर शिक्षण हे यापुढे तुम्ही घेऊ शकता. यासाठीचा कालावधी आहे 2 वर्ष. यासाठीची पात्रता आहे BE, automobile, mechanical, उत्पादन किंवा तत्सम शिक्षणातील पदवी. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला सबस्क्राईब करा.